महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील पुणे लेनवर आज सकाळपासून अमृतांजन ब्रिजपासून खोपोली एक्झिटपर्यंत वाहनांच्या प्रचंड रांगा लागून वाहतूक कोंडी झाली आहे. यात 5 ते 6 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर शनिवार, रविवार आणि त्यात आज आषाढी एकादशी असल्यानं वारकरी हे आळंदीला जात आहेत. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनासाठी जाणाऱ्या वारकऱ्यांचे या वाहतूक कोंडीत मोठे हाल झालेत. एक्सप्रेसवेवर प्रचंड कोंडी असल्यानं काही वाहने ही जुन्या महामार्गाने बोरघाटातून लोणावळ्याकडे असणाऱ्या अंडा पॉईंट जवळून जात आहेत. त्यामुळे शिंगरोबा मंदिरापर्यंत वाहनांच्या रांगा लागल्यात. दोन्ही महामार्गावर वाहतूक कोंडी झाल्यानं यात वारकरी, वाहन चालक आणि प्रवाशांचे प्रचंड हाल चालू असून अनेक वारकऱ्यांच्या गाड्या गरम होऊन बंद पडल्यात. जुन्या मार्गाने ही वाहने लोणावळ्याकडे जात असताना खंडाळा, लोणावळ्यातही मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. ही वाहतूक कोंडी नित्याचीच झाली असल्यानं मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील नव्यानं तयार करण्यात आलेल्या मिसिंग लिंकचे काम लवकरात लवकर पूर्ण करून तो वाहतुकीसाठी खुला करावा, अशी मागणी वाहन चालकांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.